वडील ST महामंडळात वाहक असल्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी गडहिंग्लजला स्थायिक झाले. अर्चना यांचे पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण बॅरिस्टर नाथ पै शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण मुलींच्या हायस्कूलला, उच्च माध्यमिक शिक्षण जागृती ज्युनियर कॉलेजला. शिक्षक व्हायचे हे स्वप्न पूर्वीपासूनच, स्वप्न नव्हे तर ध्येयच. त्यामुळे पुढे D.Ed.साठी ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर येथे प्रवेश घेतला. 2003 साली D.Ed. पूर्ण झाले. ज्ञानदानाची पवित्र इच्छा स्वस्थ बसू देत नव्हती. नोकरी लगेच मिळाली नाही तरी विना मोबदला स्वेच्छेने जगतापवाडीच्या शाळेत काम करायला सुरुवात केली. दरम्यान SHARAD DESAI यांच्याशी विवाह झाला. तेही प्राथमिक शिक्षक, त्यामुळे मोलाची साथ मिळत गेली. ते रत्नागिरीला सेवेत होते. ऑगस्ट 2005मध्ये अर्चना यांनाही राजापूर तालुक्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत नोकरी मिळाली. नोकरीची सुरुवात झाली. 2010 साली जिल्हा बदली होऊन दोघेही गडहिंग्लज तालुक्यातील लिंगणूर या गावी रुजू झाले. शाळेची पटसंख्या कमी होती. पालकांचा शहरातल्या शाळेकडे ओढा वाढलेला होता. अशावेळी घरोघरी जाऊन पालकांना समजावून सांगण्यापेक्षा आपल्या गुणवत्तापूर्ण अध्यापनातून आणि कामाच्या निष्ठेतून ओळख निर्माण करूया असे ठरवले आणि लिंगणूरची शाळा नावरूपाला आणली. शिष्यवृत्ती परीक्षा, सांस्कृतिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा यात विद्यार्थी चमक दाखवू लागले आणि मग सगळ्यांचेच डोळे दिपले. 13 वर्ष लिंगनूर येथे सेवा केल्यानंतर उभयतांनी नवे आव्हान स्वीकारायचे ठरवले. अडकूरची शाळा स्वीकारायला कोणीही शिक्षक तयार नव्हते. देसाई पती पत्नींनी हे आव्हान लीलया पेलले आणि जून 2023 पासून त्या शाळेत काम सुरू केले. इमारत नीट नाही, मुलांची संख्या रोडावलेली. शाळेला, पालकांना, स्थानिक प्रशासनाला दाखवून द्यायचे होते की शिक्षक काय करू शकतो. गेले 1.5 वर्ष त्या इथे जीवापाड मेहनत करून आव्हान स्वीकारून शाळेला नावरूपाला आणत आहे. शिक्षकी पेशा प्रामाणिकपणे केला की शिक्षणाचा दर्जा कसा उंचवता येतो याचा आदर्श घालून देणारे हे पती पत्नी. या दोघांचीही साथ महत्वाची आहे. आपल्या कामाप्रती नितांत निष्ठा ठेवून शिक्षणात आपल्या परीने दर्जेदार शिक्षणाचा उद्देश सफल करणाऱ्या अर्चना देसाई यांना मानाचा सलाम. म्हणूनच शिवसही नारी शक्ती मंडळ गडहिंग्लज यांच्या वतीने सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. सन्मान सावित्रीचा, अभिमान गडहिंग्लजचा.
ज्ञानदानाचे अखंड कार्य करणाऱ्या सन्माननीय सौ अर्चना SHARAD DESAI madam यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करते आदरणीय श्रीमती पल्लवी विलास माने मॅडम आपणास आपण आपल्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न करावा. ज्ञानियाच्या पालखीचे आम्ही थोर खांदेकरी, उधळू फुले प्रकाशाची अंधाराच्या वाटेवरी, या प्रेरणेने कार्य करीत असणाऱ्या सौ अर्चना SHARAD DESAI madam यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी, गुरु तोच घडवी शिष्य, इतिहास आहे साक्षी.